नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी साबुदाणा पापड बनवणार आहे आणि हे साबुदाणा पापड बनवायला बिलकुलसुद्धा असा जास्त वेळ लागत नाही, एकदम झटपट होतात. आणि साबुदाणा पापड आपण उपवासाला तर खातोच, पण इतर वेळेससुद्धा आपण आवडीने खाऊ शकतो आणि बनवण्याची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की आमचा दुसरा एक चॅनल आहे ऑर्गनाइज your home, या चॅनललासुद्धा तुम्ही व्हिजिट द्या आणि ते व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेचच या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेत. तर हे आपण जे खिचडीला साबुदाणे वापरतो तेच आहेत, मीडियम आकाराचे. तर साबुदाणे घेताना हे व्यवस्थित मोजूनच घ्यायचे. तर इथे मी ह्या वाटीने एक वाटी घेतली आहे. तर हे साबुदाणे आता दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कमीत कमी तरी चार ते पाच तास चांगले भिजत ठेवायचे. तर साबुदाणे भिजवताना हे साबुदाण्यांच्या वर थोडंसं पाणी आलं पाहिजे, एवढं असं पाणी टाकून भिजत ठेवायचे. तर हा माझा व्हिडिओ स्किप झाला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला पाहायला भेटणार नाही, परंतु असेच भिजवायचे, जसे आपण खिचडी करताना साबुदाणे भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर मी चार ते पाच तास चांगले भिजवून घेतलेत. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान भिजलेत. असे आपण बोटाने प्रेस केले तर पूर्ण असे दबले जातात, एवढेच असे चांगले भिजले पाहिजेत. आपल्याला जर सकाळी पापड बनवायचे असले तर रात्री भिजवले तरीसुद्धा चालतं. तर इथे एक मी टोप घेतला आहे. आता आपल्याला साबुदाण्याचे पापड करण्यासाठी किती पाणी पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते. तर ज्या वाटीने आपण साबुदाणे घेतले होते त्याच वाटीने आपल्याला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तर एवढं पाणी घेतलं की साबुदाणे व्यवस्थित शिजतात, खूप असे दाटसर पण नाही होत किंवा पातळसुद्धा होत नाही, एकदम व्यवस्थित होतात. तर एक वाटी साबुदाण्यासाठी पाच वाटी पाणी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. असंच प्रमाण घ्या तुम्ही, बिलकुल असं पाणी कमी पडत नाही, एकदम व्यवस्थितच हे प्रमाण परफेक्टच आहे. गॅसवरती टोप ठेवला, त्यानंतर पाणी थोडंसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा आहे तो घालायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व आता साबुदाणे त्या पाण्यामध्ये घालते. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी सर्व साबुदाणा आता पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. तर साबुदाणा टाकला की लगेच एखाद्या पळीने ल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आता मी फास्ट केला आहे. तर साबुदाणे हे सतत असे हलवूनच घ्यायचेत, कारण साबुदाणे आपण हलवले नाही तर ते टोपाच्या तळाला असे चिटकतात आणि मग जर ते टोपाला खाली लागले तर त्याचा कलर असा बदली होतो आणि पापड्यासुद्धा व्यवस्थित होत नाही आणि अशा करपट लागतात. म्हणून जेव्हा आपण साबुदाणे शिजवतो तर सतत असं हलवत राहायचं आहे, बिलकुल असे साबुदाणे खाली लागू द्यायचे नाही तळाला.
तर चार पाच मिनिट मी सतत असं मिक्स करत हलवत राहिली आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता चार पाच मिनिटानंतर पाण्याला उकळी आली आहे आणि पूर्ण असा साबुदाणा वरती तरंगतोय. तर आत्तासुद्धा आपल्याला सततच असं हलवून घ्यायचं आहे, तळापासून असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे सतत हलवत नंतर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा हा पूर्ण अजून व्हाईटच आहे, बिलकुल असा ट्रान्सपरंट झाला नाही, कारण आपल्याला हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा हा शिजत आला की थोडा असा ट्रान्सपरंट व्हायला लागतो. तर सात आठ मिनिट हा साबुदाणा आता मी शिजवून घेतला आहे, तेव्हा हा आता अर्धवट असा ट्रान्सपरंट झाला आहे. अजून आपल्याला शिजवायचा आहे कारण पूर्ण अजून हा शिजला नाही आहे. तर इथे मी अजून पाच ते सात मिनिट हा साबुदाणा शिजवून घेतला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातले. मीठ हे खूप जास्त पण नाही घालायचं, नाही तर मग पापड खारट होतात. तर सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मी इथे दहा ते पंधरा मिनिट साबुदाणा व्यवस्थित शिजवून घेतला आहे. आणि इथे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल, पहिला एकदम साबुदाणा असा व्हाईट दिसत होता आणि आता तो पूर्ण असा ट्रान्सपरंट दिसतोय, असा काचेसारखा दिसतोय. एवढा असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता साबुदाणा शिजला आहेच, फक्त आता अजून दोन तीन मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा शिजत आला आहे, त्यामुळे मी आता गॅस थोडा स्लो केला आहे. साबुदाणा असा शिजत आला आणि मिश्रण थोडंसं घट्ट झालं की गॅस हा खूप असा फास्ट नाही ठेवायचा आहे, थोडं स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, नाही तर मग खाली लागण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून असं स्लो गॅसवरतीच हा साबुदाणा अजून दोन ते तीन मिनिट मी शिजवून घेते. तर साबुदाणा शिजला आहे की नाही कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगते. ज्या पळीने आपण हलवतोय त्या पळीला पाठीमागून अशी चकाकी येते आणि आपण असताना रेषा ओढली तर त्या दोन्ही रेषा अशा एकत्र येत नाही, जुळत नाही, मध्ये बरोबर अशी लाईन तयार होते. एवढं असं शिजवून घ्यायचं. आणि इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल साबुदाणा हा पूर्ण ट्रान्सपरंट झाला आहे आणि मिश्रण हे पहिल्यापेक्षा चांगलं दाटसर झाले. इथपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे. आता त्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे मी एक चमचाभर चिली फ्लेक्स घेतले, ते घालते. त्याचबरोबर एक चमचा जिरे घेतलेत. जिऱ्यांमुळे पापड खूप असे चवीला छान लागतात. तर चिली फ्लेक्स आणि जिरे सुरुवातीलाच असं घालायचं नाही, कारण शिजतानाच घातलं तर पापडांचा कलर खूप असा बदली होतो. तर आपण एक तर गॅस बंद केला तेव्हा घालायचे. तर व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतले. तर हे मिश्रण आता हलकंसं थंड होऊन द्यायचं. एकदम गरम असतानाच असे पापड नाही काढायचे. ते थंड झालं की मग अजून थोडंसं दाटसर होतं. तर आपल्याला सुरुवातीला असं थोडं पातळ वाटतं, पण एवढंच पातळ पाहिजे, कारण जसं ते थंड होत जातं तसं तसं ते थोडं दाटसर होत जातं.
तर हे पापड तुम्ही पंख्याखालीसुद्धा बनवू शकता, सुकायला पण जरा जास्त वेळ लागतो. तर आमच्या इकडे रेफ्युजी फ्लोअरला खूप असं ऊन येतं, तिकडे मी हे पापड बनवणार आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे मी एक बेडशीट आथरले आणि त्यावरती एक पॉलिथिन टाकले. पॉलिथिन टाकल्यामुळे काय होतं, पापड बिलकुल असे चिकटत नाही आणि आपल्याला इथे तेल वगैरे लावायची काहीच गरज नाही. तर इथे मी आता पॉलिथिनवरती काही अशा बांगड्या ठेवल्यात. तर ते बांगड्या ठेवल्यामुळं सर्व पापड असे एकसारखे होतात. आणि तुम्हाला जर बांगड्या ठेवायच्या नसल्या तर एखादी रिंग वगैरे असली त्याने बनवले तरी चालतील किंवा पळीनीच असे एकसारखे बनवले तरीसुद्धा चालतील. तर मी थोडे पापड आहे ते हे बांगड्यांमध्ये टाकून बनवून दाखवते. तर पापड बनवताना पांगवायचे नाही आपल्याला, खूप असे जाडच घालायचे, खूप पातळ नाही घालायचे, कारण ते सुकल्यावरती अजून थोडे पातळ होतात. फक्त असं बांगड्यांमध्ये थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे, पसरवायची काहीच गरज नाही, ते आपणे आपच पसरतात. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी थोडं थोडं पळीमध्ये मिश्रण घेऊन असे बांगड्यामध्ये टाकून घेतले आणि मी एक एक बांगडी अशी उचलून घ्यायची आहे. तर पापड व्यवस्थित असे आकार पकडतात बांगड्यांमुळे. तर इथे बांगड्या खूप छोट्या आहेत त्यामुळे असे छोटे तयार होतात पापड. आणि तुम्हाला जर यापेक्षा मोठे पाहिजे असले तर मोठं रिंग वगैरे घ्या. तर इथे मी काही पापड बांगड्या टाकून बनवून घेतले आणि इथे एक माझ्याकडे अशी मोठी रिंग आहे, त्याने मी काही पापड बनवते, यामुळे काही पापड मोठेसुद्धा होतील. इथे रिंग ठेवली आहे, त्यामध्ये आता हे मिश्रण टाकून घेते. तर रिंग मोठी असल्यामुळे एकाच पळीमध्ये असा काही पापड तयार झाला नाही, अजून थोडंसं मिश्रण टाकलं आहे मी, त्यामुळे बघा रिंगमुळे किती पापड असा मोठा तयार झाला आहे. मी नेहमी असं फक्त पळीनीच बनवते, इथे फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी अशी आयडिया दाखवली आहे. तर आता दोन तीन पापड हे असे मी रिंगने मोठे बनवून घेतले. ही रिंग खूपच मोठी आहे त्यामुळे पापड चांगलेच मोठे झाले ते. तर एवढंच लक्षात ठेवायचं, बनवताना खूप असे पांगवायचे नाही, थोडे असे जाडच काढायचे. तर दोन तीन पापड हे रिंगने मी काढले, त्यानंतर मग पळीनीच काढून घेते. पळीने आपलं कसं एकदम झटपट होतात, बिलकुल असं वेळ लागत नाही. आपण हे पळीने असे पापड बनवतो म्हणून या पापडांना पळी पापडसुद्धा म्हणतात. आणि तुम्ही बघितलं ना, बिलकुल असं झंझट नाही, किती एकदम झटपट होतात.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपले सर्वच पापड आता मी पळीने बनवून घेतले. सर्व पापड पळीने घालून झालेत. आता हे पापड आपल्याला दोन ते तीन दिवस चांगले उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आणि सुकल्यानंतर मग पाहूया. तर दोन ते तीन दिवसानंतर इथे पहा पापड मी मस्त असे सुकवून घेतले. तर इथे तुम्हाला दिसतच असेल पूर्ण असे ट्रान्सपरंट झालेत पापड. आपण काढताना किती जाड काढले होते, तर आता व्यवस्थित असे ते पातळ झाले सुकवून, म्हणून असे काढताना थोडे जाडच काढायचे आणि सुकताना थोडे असे ते वाकडे तिकडेच होतात. आणि आपण यामध्ये चिली फ्लेक्स आणि जिरे टाकले होते, त्यामुळे बघा दिसायला किती छान दिसतात. आता पापड तर आपले वाळून झाले, तर ते तळून पाहूया कसे झालेत. तर पापड तळण्यासाठी इथे मी गॅसवरती तेल तापत ठेवलं होतं. तर आता पापड तळूया. तर पापड तेलामध्ये टाकला की असं थोडा झाऱ्याने दाबून घ्यायचा, त्यामुळे ते व्यवस्थित असं तळल्या जातो. आपण जर असं झाऱ्याने दाबलं नाही तर ते खूपच असे वाकडे तिकडे होतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. म्हणून असं तेलात पापड टाकला की थोडं झाऱ्याने असं दाबून घ्यायचं. आणि आपण बनवले तेव्हा किती छोटे पापड होते, तळल्यावरती एवढा असा डबल टिबल झाला आहे पापड. तुम्हाला खूप असे पांढरे शुभ्र पापड करायचे असतील तर त्यामध्ये काहीच टाकू नका, त्यामुळे ते एकदम असे पांढरे शुभ्र तयार होतात. तर इथे आपण चिली फ्लेक्स आणि जिरे टाकले, त्यामुळे त्यांचा कलर थोडा बदली झाला आहे. तर इथे मी चार ते पाच पापड तळून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त फुलून आलेत आणि एवढे हलके झालेत ना, एकदम असे कुरकुरीत झालेत. तर आपण उपवासाला नेहमीच काहीतरी असं फराळाचं बनवतो किंवा खिचडी बनवतो, तर त्यासोबत खाण्यासाठी तुम्ही असे पापड तळा, मस्त अशी टेस्ट वाढते. तर साबुदाणा पापड हे आपले किती कुरकुरीत खुसखुशीत झालेत. ते एक पापड तुम्हाला तोडून दाखवते. पहा इथे थोडासा असं आपण हे तोडला पापड तर लगेच असं पटकन तुटतोय आणि थोडासा प्रेस केला नाही तर लगेच असा भुगा होतोय. एवढे असे मस्त खुसखुशीत झालेत. तर हे पापड लहान मुलांपासून तर एकदम वयस्कर माणसांपर्यंत सर्वच खाऊ शकतात, एवढे असे खुसखुशीत झालेत. तर इथे पहा तुम्ही बनवला तेव्हा किती छोटा होता पापड आणि तळून आता एवढा मोठा झाला आहे. आणि जेवढे हे पापड खुसखुशीत झालेत तेवढे टेस्टीसुद्धा झालेत. जिरे आणि चिली फ्लेक्स घातल्यामुळे तर त्यांची टेस्ट तर अप्रतिमच येते. तर इथे आपले मस्त आणि जबरदस्त साबुदाणा पळी पापड तयार आहेत. चवीला अप्रतिमच झालेत, तेवढेच खुसखुशीत झालेत. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूची बेलसुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला येणारे आमचे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.